झाले? हॅलो हॅलो झाले? चला लक्ष द्या इकडे. आज आपण मराठी त्याचबरोबर जीके चे काही प्रश्न बघणार आहोत. त्या प्रश्नामध्ये विथ स्पष्टीकरण आपण सगळ्यांचं वेगवेगळं स्पष्टीकरण बघणार आहोत. ओके, सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाला. हा जो प्रश्न आहे तो संधी या टॉपिक वरती आधारित आहे. बघा, पहिला दिलेल्या पर्यायातील स्वरसंधी असणारा पर्याय निवडा. ओके, स्वर संधी विचारले तुम्हाला. मग पहिल्यांदा आपल्याला हे बघावं लागेल की स्वर संधी म्हणजे नेमकं काय असतं. स्वर संधी म्हणजे काय, तर पहिल्या पदातील शेवटचा वर्ण प्लस दुसऱ्या पदातील पहिला वर्ण, हे दोन्हीच्या दोन्ही आपल्याला काय पाहिजे, स्वर अधिक स्वरच पाहिजे. जेव्हा जवळजवळ येणारे दोन्ही वर्ण हे जर स्वर असतील तर अशा संधीला म्हणायचं स्वर संधी. ओके, आता या स्वर संधीमध्ये आपल्याला दिलेले कुठला आहे ते विचारलेलं आहे. वाक्पती, त्याचबरोबर सदाचार, सन्मती आणि गुरुपदेश. वाक्पती याचा जर आपण विग्रह केला काय होईल, वाघ अधिक पती. तुम्हाला दिलेल्या ट्रिक नुसार त्याचं उत्तर व्यंजन संधीमध्ये असायला पाहिजे, बरोबर? मला कोणी सांगायचं व्यंजन संधीमधला कुठला नियम आहे? इथं क आहे आणि इथं ग आहे. क ख ग कुठला असेल? क ख ग, इथं ग आहे. ओके, विग्रह करताना ग येणार आहे, त्याच्याबद्दल संधियुक्त शब्द कुठला तयार होणार आहे? क. म्हणजे ग जर दिला असेल तर त्याच्याच वर्गामधला पहिला वाला जो कठोर व्यंजन असतो त्याला घेऊन संधी केली जाते. पहिला वाला घेतो ना आपण, म्हणून त्याचं ट्रिक काय, प्रथम व्यंजन संधी. ओके, त्याच्यानंतर मग इथं हल चिन्ह आलं की हे संपलं विषय, हे स्वर संधी असू शकत नाही, बरोबर आहे. आपली ट्रिक काय, पहिल्या शब्दातील शेवटचा हल चिन्ह दिसलं की शंभर टक्के व्यंजन संधी असणार. ओके, दुसरं सदाचार, याचा विग्रह काय, सत अधिक आचार, सत अधिक आचार. आता इथे सुद्धा पहिल्या पदातील शेवटचा वर्ण तो दिसतोय, त म्हणजे हल चिन्ह दिसतंय, हल चिन्ह असेल तर शंभर टक्के व्यंजन संधी असेल. आपल्याला विचारलंय स्वर संधी, म्हणजे हे तर नसणार आहे. सन्मती याचं वेगळं काय असणार आहे, सत अधिक मती. ओके, सत अधिक मती, याच्यामधला पहिल्या पदातील शेवटचा हे सुद्धा हल चिन्ह मला कळालेला आहे, याचा अर्थ हे सुद्धा व्यंजन संधीचा प्रकार आहे. ओके, कुठल्या असणार आहे मग? यस, दोन्ही दोन्ही जोडाक्षरमध्ये न आणि म दोन्ही अनुनासिक आहेत ना, अनुनासिक व्यंजन संधीचा प्रकार. ओके, मग याच्यामध्ये व्यंजन आले म्हणून हा व्यंजन संधीचा प्रकार आहे. आपल्याला म्हणजे स्वर संधी. इथं राहिला प्रश्न पर्याय क्रमांक चार, म्हणजे तिन्ही नाही म्हणजे चौथा असणारच आहे. काय असणार आहे? गुरु अधिक उपदेश.
पहिल्या पदातील शेवटचा उ बाहेर हा स्वर निघणार आहे, दुसऱ्या पदातील पहिला उ हा बाहेर निघणार आहे. जवळ जवळ येणार आहे. दोन्ही स्वर स्वर असतील तर त्याला आपण काय म्हणणार आहोत? ओके, मग या संधीचे मुख्य प्रकार किती पडतात? तीन. पहिला स्वर संधी, दुसरा व्यंजन संधी, तिसरा विसर्ग संधी. ओके, चल बघूया दुसरा प्रश्न. कर्मणी प्रयोगाचं वाक्य ओळखा. तुम्हाला चार विकल्प दिलेले आहेत. कर्मणी प्रयोग टॉपिक प्रयोगावरती आहे. ओके, कर्मणी प्रयोगामध्ये आता कर्मणी प्रयोग काय असतं ते पहिल्यांदा समजून घेऊया. ओके, कर्मणी प्रयोग हा प्रयोगामधला दुसऱ्या नंबरचा मुख्य प्रकार असणार. प्रयोग कर्त्याची आणि कर्माची क्रियापदाची जोडी किंवा रचना असते त्याला म्हणायचं प्रयोग. जर क्रियापदाची रचना कर्त्यानुसार बदलत असेल तर कर्तरी प्रयोग म्हणायचं. जर क्रियापदाची रचना कर्मानुसार बदलत असेल कर्मणी म्हणायचं. आणि जर क्रियापदाची रचना मी कर्ता बदला, कर्त्याचं लिंग वचन बदला किंवा कर्माचं लिंग वचन बदला, क्रियापदाच्या रचनेमध्ये काहीच बदल होऊ शकत नाही, तेव्हा अशा प्रयोगाला भावी प्रयोग असं म्हणायचं. ओके, इथे विचारलंय कर्मणी प्रयोग, याचं वैशिष्ट्य काय असणार आहे कर्मणी प्रयोगाचं? कर्मणी प्रयोगामध्ये शंभर टक्के कर्म असायलाच पाहिजे, जे की प्रथमा विभक्तीमध्येच असायला पाहिजे. याचा अर्थ कर्मणी प्रयोगामध्ये कर्माला अजिबात प्रत्यय नसतो. ओके, याच्या विरुद्ध जो कर्ता असतो, कर्त्याला शंभर टक्के त्याला प्रत्यय पाहिजे म्हणजे पाहिजे. कुठलं? कर्मणी प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय पाहिजे. आणि कर्मणी प्रयोग आहे, काळ कुठला असायला पाहिजे? भूतकाळ स्वरूपामध्ये काळ असायला पाहिजे. क्रियापद हा भूतकाळी स्वरूपामध्ये असायला पाहिजे. हे तीन लक्षात आले की आपल्याला शंभर टक्के ऑप्शन शोधता येईल. बघा, मोर नाचला, नाचणारा कोण आहे? मोर आहे. कर्त्याला प्रत्यय आहे का? नाहीये. मुख्य म्हणजे या वाक्यामध्ये कर्मच नाहीये. वाक्यामध्ये कर्म नसेल तर कर्मणी होऊ शकत नाही. ओके, तो वाचन करतो, करतो हे वर्तमान काळ स्वरूपामध्ये क्रियापद आहे आणि करणारा कोण आहे? तो. कर्त्याला आपल्याला प्रत्यय पाहिजे, त्याच्यामध्ये नाहीये, म्हणून हे कर्मणी प्रयोगाचं होऊ शकत नाही. श्रेयाने गाणे म्हटले, म्हटले हे भूतकाळी रूप आहे, येऊ शकतात. म्हणणारी कोण आहे? श्रेया. त्या कर्त्याला प्रत्यय पण आहे ना, म्हणजे येऊ शकतं. गाण्याची म्हणण्याची क्रिया कोणाची झाली? गाण्याची. हे मुख्य कर्म आहे आणि मुख्य कर्माला प्रत्यय लागलेला नाहीये. आणि दिलेले जे वैशिष्ट्य आपण आता होतो ते सगळं इथं ऍप्लिकेबल होतात. श्रेयाने गाणे म्हटले, कर्त्याला प्रत्यय आहे तृतीयाचं, नेशी निशी. कर्म हा प्रथमा विभक्तीमध्ये आहे म्हणजे कुठलाच प्रत्यय नाहीये आणि क्रियापदाची रचना ही भूतकाळ स्वरूपामध्ये आहे म्हटले. ओके, म्हणून याचं करेक्ट उत्तर असणार आहे सी, श्रेयाने गाणे म्हटले. क्लिअर? नेक्स्ट, मी रस्त्याच्या कडेने गेलो, विभक्ती सांगा. कुठली विभक्ती लागलेली आहे? ने विचारलाय, ने ने एशी ने एशी. ओके, तर त्याचं कुठलं असणार आहे रे? वेळा तोंड पाठ झालेला आहे. तृतीयाचं ने एशी ने एशी. याचं कारक काय आहे तृतीयाचं? करण, म्हणजे ज्या द्वारे क्रिया केली जाते, क्रियेचं साधन म्हणतो आपल्याला करणला. ओके, त्याला जर एक वचनी ने एशी आणि अनेक वचनी नी ही ईशी हे प्रत्यय असेल तर ते तृतीय विभक्तीचे प्रत्यय असणार. द्वितीयाचं काय? एक वचनी सलाते आणि अनेक वचनी सलानाते. अजून सेम विभक्तीचे प्रत्यय कुठल्या विभक्तीचे? चतुर्थीचे असणार. सेम सलाते सलाते, चतुर्थीचे पण सलाते सलाते. फरक काय? वाक्यातल्या मुख्य कर्माला लागणार सलाते सलाते द्वितीयाचं असतं. इतरत्र लागलेले सलाते सलाते प्रत्यय चतुर्थीचे असतं. चतुर्थीचं संप्रदान हा त्याचा कारक असणार आहे, त्याच्यामध्ये दान किंवा बेजरी संबंध असायला पाहिजे. द्वितीयाचं कारक अर्थ आहे कर्म, वाक्यातल्या मुख्य कर्माला सलाते सलाते लागायला पाहिजे. ओके, याचं उत्तर आहे द्वितीया. सप्तमीचं काय? त ई आ त ई आ, एक वचनी आणि वचनी दोन्ही सेम टू सेम. ओके, आणि याचं कारक अर्थ आहे अधिकरण, म्हणजे क्रिया कुठे घडते, कशी घडते, अं कुठल्या वेळेला घडते हे सांगण्याचं काम अधिकरण करत असतं, ते आहे सप्तमी. पंचमी ओल होल एक वचनी आणि अनेक वचनी सुद्धा ओल होल. याचं काय आहे? अपादान, म्हणजे एखाद्या ठिकाणातून वियोग किंवा दुरावा होणे. ओके, त्याला म्हणतो आपण पंचमी. याचं उत्तर असणार आहे तृतीया. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणत्या वाक्यात व्यर्थ केवल प्रयोगी अव्यय योजले आहे? विचारलाय प्रश्न, केवळ प्रयोगी अव्यय होता व्यर्थ केवळ प्रयोगी अव्यय. केवळ प्रयोगी अव्यय म्हणजे काय? आपल्या मनातील जेव्हा भावना असतात ते मनातील भावना उत्कट आल्यानंतर ना तोंडावरती जे आपण शब्दावारे प्रकट करतो ना त्या शब्दाला म्हणायचं केवळ प्रयोगी अव्यय. हे भावना प्रधान असतात. अशा आपल्या मनामध्ये नऊ प्रकारच्या भावना असतात, म्हणून केवळ प्रयोगी अव्ययाचे मुख्य प्रकार सुद्धा नऊ आहेत. ओके, याच्या व्यतिरिक्त व्यर्थ केवळ प्रयोगी अव्यय आहे. व्यर्थ म्हणजे काय? ते वाक्यात वापरलं काय, न वापरलं काय, वाक्याच्या अर्थामध्ये काहीच फरक होत नाही. ते त्याच्यापासून आश्चर्य व्यक्त होत नाहीये, ते दुःख व्यक्त होत नाही, काहीच होत नाही, ते उगीच चाललेलं आहे. अशा केवळ प्रयोगी अव्ययाला म्हणायचं व्यर्थ केवळ प्रयोगी अव्यय. दुसरा एक प्रकार आहे पालुपदे किंवा पाद पूर्णार्थक केवळ प्रयोगी अव्यय. बोलण्याची लबक म्हणून सारखे सारखे शब्द तेच वापरले जातात. ओके, मग अशा शब्दाला म्हणायचं पालुपदे केवळ प्रयोगी अव्यय. ओके, इथे विचार आपला व्यर्थ, व्यर्थ म्हणजे काय? त्या वाक्यामध्ये ते शब्द वापरल्यामुळे किंवा न वापरल्यामुळे त्याच्यामध्ये काहीच बदल होत नाही. ओके, त्याला म्हणायचं व्यर्थ केवळ प्रयोगी अव्यय. बाप रे किती मोठा साप हा, बाप रे हा काय आश्चर्य व्यक्त करताय. ओके, आश्चर्यदर्शक आहे. अरे रे खूप वाईट झाले, अरे रे शोकदर्शक, दुःख व्यक्त करायला लागले, शोकदर्शक आहे. पण मन बेटे पण मन बेटे स्वस्थ राहीना, हे चुकून झालेलं आहे. पण मन बेटे स्वस्थ राहीना या वाक्यामध्ये बेटे जे आहे ना हे केवळ प्रयोगी अव्यय आहे. आणि आता समजा बेटे जर नसला असतं तर पण मन स्वस्थ राहीना बरोबर झालं असतं, उगीच आलेलं आहे, ते लिहून पण काय फायदा नाही, वाक्यामध्ये कुठलाही दुसरा अर्थ घालत नाही. त्यामुळे ह्या जो बेट आहे आपला हा पर्याय क्रमांक सी हे असणार आहे. हे व्यर्थ केवळ प्रयोगी अव्यय. अबोबा किती उंच मनोरा हा अबोबा हा सुद्धा आश्चर्य व्यक्त करत आहे. ओके, पर्याय क्रमांक सी बेटे हे व्यर्थ केवळ प्रयोगी अव्यय योग्य आहे. नेक्स्ट, पूर्वी आई नऊवारी लुगडी नेसे क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार होता. ओके, आता या प्रश्नामध्ये तुम्हाला अंडरलाईन करून दिलेलं नाही, कुठल्याही शब्दाला अधोरेखित करून दिलेलं नाही की या शब्दाचा क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार होता. मग अशा कंडिशन मध्ये काय करायचं, पहिल्यांदा क्रियापदाकडे जायचं, त्याला प्रश्न विचारायचा कधी, केव्हा, कुठे, कसे असा प्रश्न विचारायचा. त्या क्रियापदाचं उत्तर जो शब्द देतो तोच आपलं क्रियाविशेषण अव्यय असणार. ओके, कसा प्रश्न विचारायचा बघ, पूर्वी आई नऊवारी लुगडी नेसे, क्रियापद कुठलं आहे नेसे, कधी नेसे पूर्वी. यस, हा आपल्याला विचारला, हा आपल्याला मिळाला का क्रियाविशेषण अव्यय, याचा प्रकार ओळखायला सांगितलं. ओके, मग पूर्वी आई नऊवारी लुगडी नेसे, पूर्वी कालवाचक आहे, स्थलवाचक आहे, प्रश्नार्थक आहे, स्थानिक आहे. यस, पूर्वी हे काळाचा उल्लेख करून देतात, म्हणून पर्याय क्रमांक एक कालबोधक कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय, क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या विकारी का अविकारी शब्दाला. यस, अविकारी शब्द असेल तर त्याला अव्यय म्हणायचं, जर विकारी शब्द असेल तर त्याला संव्यय म्हणायचं. ओके, संव्यय म्हणजे बदलणार, लिंगानुसार वचनानुसार बदलणार त्याला आपण म्हणतो संव्यय, आणि लिंगानुसार वचनानुसार न बदलणारे त्याला आपण अविकारी म्हणजे अव्यय असं म्हणतो. व्यय म्हणजे बदलणे, अ म्हणजे नाही, ज्याच्यामध्ये बदल होत नाही त्याला आपण अव्यय असं म्हणतो. नेक्स्ट सहावा, राम एक वचनी राजा होता या वाक्यातील विशेषणाचा प्रकार ओळखायला सांगितलं. विशेषण इथे सुद्धा तेच गट झालेला आहे, काय अंडरलाईन करून दिलेलं आहे, विचारलंय विशेषण. मग याच्यासाठी आपल्याला मूळ ज्ञान पाहिजे. काय विशेषण म्हणजे काय, विशेषण म्हणजे नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा जो शब्द असतो, कोणाबद्दल, नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा जो शब्द असतो त्याला म्हणायचं विशेषण. ओके, आता आपल्याला नाम गुण हे पण माहित असेल तर धरायचं क्रियापदाला. क्रियापद कुठला असतो, राजा होता, होता हा वाक्यातला क्रियापद आहे, त्याच्यामधला मूळ धातू आहे अस, त्याला विचारायचं, त्याला प्रश्न विचारायचा असणारा कोण आहे, राम. राम हा वाक्यातला कर्ता नाही आहे. ओके, आता राम याच्याबद्दल राम कसला राजा होता, एक वचनी, म्हणजे हा जो एक वचनी शब्द आहे ना या राम बद्दल विशेष माहिती सांगण्यासाठी आलेला आहे, आणि हाच आपला विशेषण आहे. आपल्याला प्रकार ओळखायचा आहे, एक वचनी हा जो विशेषण आलेला आहे त्याचा प्रकार कुठला आहे, संख्या विशेषण, धातू साधित, समासाधित का गुण विशेषण.
बोला, राम एक वचनी राजा होता या वाक्याबद्दल एक वचनी अजून कोणाचं उत्तर? हा बघा, आपल्याला एक वचनी म्हणजे डोक्यामध्ये एक बसताय, एक वचनी म्हणजे तिथं काहीतरी संख्या दर्शवलेला आहे, हे संख्या विशेषण असू शकतात, पण ते एक संख्या विशेषण नाही. ओके, बघा, राम एक वचनी राजा, एक वचनी या समासाचा जर आपण विग्रह केला काय होईल? आपल्या तत्वाशी, यस, आपल्या तत्वाशी एकनिष्ठ असणारा, आपल्या तत्वाशी एकनिष्ठ असणारा असा राजा, त्याचा अर्थ आहे एक वचनी. ओके, मग हा समासापासून तयार होणारा शब्द आहे. ओके, एखाद्या नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द एखाद्या समासापासून तयार झालेला असेल तर अशा विशेषणाला समास व्यतिरिक्त विशेषण असे म्हणतात. ओके, हे पण बघूया. संख्या विशेषण म्हणजे काय? कुठल्या पद्धतीची संख्या दर्शवित असेल का? टोटल पाच प्रकारे संख्या विशेषण आहे. ओके, गणनावाचक, क्रमवाचक, पृथकत्ववाचक, आवृत्तीवाचक, अनिश्चितवाचक. ओके, असे टोटल पाच प्रकार आहेत. परत गणनावाचक मध्ये पूर्णांक, अपूर्णांक, साकल्य. ओके, ते प्रकार पडतात. धातुसाधित म्हणजे काय? एखाद्या नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द एखादा धातू असेल, पेटती ज्योत, पेट या धातूपासून पेटती हा शब्द तयार झाला. ओके, गाणारे पक्षी, गा या मूळ धातूपासून गाणारे हा विशेषण तयार झाला. ओके, त्याला आपण म्हणतो धातू साधित. गुण विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल कुठल्याही प्रकारचा गुण किंवा गुणधर्माबद्दल विशेष माहिती सांगत असेल. ओके, हा मुख्य प्रकार आहे. हे हा एक प्रकार आहे मुख्य, हा एक प्रकार आहे. आणि अजून एक आहे सार्वनामिक विशेषण. विशेषणाचे तीन मुख्य प्रकार पडतात, गुणविशेषण, संख्या विशेषण, सार्वनामिक विशेषण. ओके, हे बाकी साधित मध्ये नाम साधित पण आहे. ओके, पुढील विधाने वाचा. ओके, वाचूया. पहिलं विधान आहे दासी दृष्टी या नामाचे अनेक वचन याकारांत होतो. याकारांत म्हणलेलं आहे. याकारांत म्हणजे काय? दासीचं या जोडून दास्या असं अनेक वचन होतं म्हणलंय, आणि दृष्टीचं या जोडलं की दृष्ट्या असं होतं अनेक वचन म्हणलंय. ठीक, बघूया, वाचा म्हणले, दुसरं पण वाचूया. वस्तू वाळू या नावाचे अनेक वचन वाकारांत होतो. वस्तूचं वस्तुवा, वाळूचं वाळवा होईल का? कुठलं बरोबर आहे? पहिलं बरोबर आहे, पहिलं पण चुकलं. हे त्याच्यामध्ये असणारे अपवाद.
ओके, दासीचं अनेक वचनी दासीच असतं, दृष्टीचं अनेक वचनी दृष्टी, बाजू या शब्दाचं अनेक वचनी बाजूच. मग वस्तूचं काय? वस्तूचं पण अनेक वचनी वस्तूच, वायूचं सुद्धा अनेक वचनी वायू. एक वचन अनेक वचनामध्ये आहे तशी राहतात, त्याच्यामध्ये कुठलाही विकार होऊ शकत नाही. ओके, मग याच्यामध्ये वाकारात पण होत नाही, याकारात पण होत नाही, काही होत नाही ना. मग काय होतो? पर्याय क्रमांक अ आणि ब दोन्ही चूक आहे, पर्याय क्रमांक तीन. ओके, चल नेक्स्ट. खालील विधानापैकी अयोग्य विधान निवडा. ओके, विधान दिलेलं आहे. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या विकारी शब्दाला क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. काहीतरी गडबड वाटायला लागलं. नामाबद्दल सांगणाऱ्याला आपण विशेषण असं म्हणतो ना, मग हे क्रियाविशेषण म्हणजे क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगायला पाहिजे. ओके, पहिलं चुकीचं आहे की आयोग विचार आहे ना, पहिलं चुकीचं झालं उत्तर. मी टाइमपास करत बसणार नाही, टाइम सेव्ह झाला, पुढच्या प्रश्नाकडे जायचं. तुमच्यासाठी सांगतो मी, लिहिलं इकडे स्पष्टीकरण. तुम्ही पोलीस भरतीमध्ये असं काय तिथं चुकीचं विचारलंय, पहिलंच आपल्याला चुकीचं आढळलं तर परत हे बघत बसायचं नाही, कारण की ऑप्शन मध्ये एक एकच आहे. म्हणजे चारीपैकी कुठलं तरी एक चुकीचं असणार आहे. एक चूक आपल्याला सापडली आणि ऑप्शन मध्ये बघितलं सगळ्यामध्ये एक एकच ऑप्शन आहे, म्हणून त्याला सिलेक्ट करायचं, पुढे जायचं. मग ऑटोमॅटिकली हे बी, ब, क आणि ड हे ऑटोमॅटिक बरोबर बरोबरच असणार. ओके, बघा गोष्टी सांगतो. काही क्रियाविशेषण विकारी तर काही अविकारी असतात. अगदी बरोबर आहे. जे क्रियाविशेषण विकारी असतात तर आपण क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतो, आणि जे अविकारी असतात तर आपण क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतो. अगदी बरोबर आहे. क्रियाविशेषण अव्यय हे अविकारी शब्दाची जात आहे, तिथं अव्यय मिळते म्हणून अविकारी. अगदी बरोबर आहे. क्रियाविशेषण वाक्यातील क्रियाबद्दल माहिती सांगतो. येस, बरोबर आहे. म्हणजे तिन्ही बरोबर आहे. चुकीचा अयोग्य विचार म्हणजे अ हा अयोग्य असणार. नेक्स्ट, नववा, वाक्य क्रियापदाचा प्रकार आणि वाक्य यांचे जोड्या जुळवायच्या आहे. संयुक्त क्रियापद, प्रयोजक, शक्य क्रियापद, करणरूप क्रियापद. ताई खूप मायाळू आहे, आजोबांना आता चालवते, लताचे गाणे गाऊन झाले, बाबा मुलाला बसेल. बघूया संयुक्त क्रियापद म्हणजे काय असतं रे? संयुक्त क्रियापदामध्ये धातू साधित असतो पहिल्यांदा. ओके, धातू साधित असतो आणि त्या वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी सहाय्यकारी क्रियापद असतो, हेल्पिंग वर्ब. ओके, त्याच्यामध्ये मुख्य क्रियापद नसतो. असं कुठे आहे इकडे? ताई खूप मायाळू आहे, आजोबांना आता चालवले, लताचे गाणे गाऊन झाले, गाऊन धातू साधित झाले, सहाय्यकारी क्रियापद, बाबा मुलाला बसवला. नाही, तीन नंबर करेक्ट आहे. अला तीन, अला तीन दोन ठिकाणी आहे. ओके, अ आणि डी कट करून टाकायचं. प्रयोजक क्रियापद म्हणजे काय? प्रयोजक म्हणजे काय? वाक्यामधला कर्ता जो असतो स्वतः क्रिया करत नाही, दुसऱ्याकडनं क्रिया करून घेतो. ओके, असं कुठं आहे?
येस, बाबा मुलाला बसवतात. बसवणारे कोण आहे? बाबा. बाबा बसवता बसवा लागेल का? दुसऱ्यांकडनं क्रिया करून घ्यायला लागेल. या आपण म्हणतो प्रयोजक क्रियापद. ब ला चार, ब ला चार दोन ठिकाणी आहे. ओके. शक्य क्रियापद. शक्य क्रियापद म्हणजे काय? वाक्यामधला जो कर्ता असतो त्या कर्त्याला एखादी क्रिया करणं शक्य आहे असं अर्थबोध करून देणारं वाक्य असेल तर त्याला म्हणायचं शक्य क्रियापद. ताई खूप मायाळू आहे, आजोबांना आता चालवते. येस, आजोबांना आता चालवते. आजोबांना चालणं शक्य आहे, चालवते. अ व अ व असे प्रत्यय लागले असतात क्रियापदाच्या मुळातला. ओके, म्हणून क ला दोन आहे. क ला दोन कुठे? यस, सी मध्ये आहे. ओके, करण रूप म्हणजे होकारार्थी क्रियापद. ज्या वाक्यामध्ये होकार दर्शवलेला असतो त्या वाक्याला होकारार्थी किंवा करण रूप क्रियापद असं म्हणतात. ओके, शंभर दहावं शेवटचा. पुढील विधाने वाचा. नामाचं प्रतिनिधित्व करणारा शब्द म्हणजे सर्वनाम होय. नामाचं प्रतिनिधित्व करणारा शब्द म्हणजे सर्वनाम होय. अगदी बरोबर. सर्वनामांना विकारी शब्दाची जात असे म्हणतात. सर्वनाम हा विकारी आहे ना, लिंगानुसार वचनानुसार बदलतो, बरोबर आहे. नामाचे सर्व काम सर्वनाम करू शकतो. यस, नामाच्या ऐवजी तुम्ही त्याचे सर्व काम तो करू शकतो. काय विचारलंय? फक्त चूक, अ चूक, कुठलं चूक नाहीये ना, दोन्हीपैकी सर्व बरोबर आहे. ओके, दोन्हीपैकी सर्व बरोबर आहे. सर्वनाम म्हणजे काय असतो? नामाबद्दल नामाच्या ऐवजी वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला आपण सर्वनाम असं म्हणतो. जे काही नामाचा लिंग असेल तोच सर्वनामाचा लिंग असेल, त्याला स्वतःच असं काही अस्तित्व नाहीये सर्वनामाला. जे काही नामाला लागणारे वचन विभक्ती प्रत्यय ते सर्व सर्व सर्वनामाला आहे तेच लागतात, तेच वचन असतं, तेच लिंग असतं. ओके, समजलं आजचे? उद्या परत पुढचे दहा प्रश्न घेऊया. ओके, आपण आता आता सुरू झालं का? चल पुढच्या उद्या आपण गाय मोठा कंबरते.